पावसाळा सुरू झालेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातले मेंढपाळ बांधव आपल्या शेळ्या मेंढ्यांसह जत, कवठेमहांकाळ, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर या भागामध्ये निघालेले आहेत. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. त्यांना आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या सोबत का स्थलांतर करावं लागतंय या संदर्भात मी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या समाज बांधवांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना थोडंसं बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. मामा, तुमच्या गावाचं नाव कोणतं?
आमच्या गावाचं नागाव.
नागाव, जिल्हा?
तालुका कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर.
म्हणजे नागाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर इथले हे सगळे मेंढपाळ बांधव आहेत. तुम्ही आज सकाळपासून निघालेला आहे, सकाळपासून चालताय, कोणत्या दिशेनं तुम्ही निघालेला आहे आणि का निघालेला आहे ते सांगा.
आम्ही मेंढरासाठी निघालोय. मेंढरा आमची इकडे पावसात धरकारच नाही, म्हणून तुमच्या सांगोला, मंगळवेढा ह्या भागात आम्ही जातोय, जत तालुक्यात जातोय. मग आमच्या मेंढराचा हाल होतं इकडे आमच्या भागात. काही ना नक्क्या कुस्त्यात पाऊस जास्त असतोय, म्हणून आम्हाला तुमच्या भागात जावं लागते. सांगोला, मंगळवेढा ह्या भागात आम्हाला जावं लागते. आमच्या मेंढराच्या जनावरांसाठी आम्हाला पाऊस पाणी असं काय नाही. पाऊस किती जर लागला तर आम्हाला करून जेवण खाणं जाणं पाहिजे, त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आम्ही काय ह्यात ह्याच्या आम्ही ह्याच्या जेव्हा जगायचं आहे, आम्हाला दुसरं काय नाही. आम्हाला सरकारी कोण काय करत नाही. आम्हाला आमच्याकडे माप जंगलं फॉरेस्ट आहेत, आम्हाला कोण काय देत नाहीत, आम्हाला सूट देत नाही. त्यात त्यांचे निलाव काढतात आणि त्यांनी निलाव इत्यादी पैसे मिळतात पंचायत लोक. मग आम्ही हे बकरीसाठी जावं लागतंय.
आज मग घर सोडून किती दिवस झाले तुम्हाला?
आम्हाला आज 8 दिवस झाले.
8 दिवसापूर्वी तुम्ही घर सोडलाय.
होय.
मग 8 दिवसात एकदा तरी घराकडे गेला होता की?
कुठं जा आम्हाला सोडाय, मेंढर बघावं का घरला जावं? घरला जाऊन चालते, मेंढर कुठं सोडायची? मेंढर सोडून जायचं कुठं?
मग घराकडे गेला नाही तर मग तुमच्या जेवणा खाण्याचं काय?
आम्ही हातानं करून खातो, सांज सकाळ हातानं करून खायचं, जायचं पुढे. रोज एक गाव करायचं. आज इथं, आज रुकडीच्या रुकडला होतो, आज इथं आलो, उद्या जाणार पुढे हातकलांडीच्या, असं इंडवत इंडत जायचं, इंड्या दुंडत हिंड्या दुंडत जायचं, बकरी फिरवत फिरवत. बकऱ्यांची जिथं कुठं चारा गावतो तिथं चारा जायचं. आणि तुमच्या सांगोलचा मग जत तालुक्यातले लोक आम्हाला जकडच सुद्धा उभा होती नाही, येतात ते दगड घालायला चालू करतात, ताणून देतात. मग कुठं तर असं फिरवत कुठं तर कडन नाही का शेतकरी मायबाप भेटतोय, त्याच्यात बसवायची, त्या तारायची, जायचं पुढे.
पाऊस प्रचंड पडतोय, जेवण कसं बनवताय तुम्ही?
असंच की पाल मारायचं, पाल हे करायचं पावसातच. ही जर वारा असला तर त्या पावसात बसायचं, मेंढर सोडून कुठं जायचं नाही. म्हणजे कुठं कुठं घरात नाही कुठं असं काय नाही, ही जनावर सोडून बाजूला जायचं नाही. पाऊस लागून दे काय पाहिजे ते लांडगं त्रास देतात. तुमच्या भागात लांडगं ते खालतं त्रास देतात, तरी पण नेतात बकरी, एक दोन एक दोन कुकरून नेतात, चार दोन नेतात, शिरली मेंढरा तर विषभर मरतात. आणि तसंच आपलं करत करत जायचं. आता पर्याय नाही, काय करायचं मग? ही जनावर जगवाय पाहिजे का नको?
ते मुलाखत घेताना मी देखील पावसामध्ये भिजलो, तुम्ही देखील पावसात तुम्ही तुमच्या डोक्यावरती घोंगडं धरलं होतं.
भिजला, भिजला.
पाऊस जो आहे तो रात्री अपरात्री देखील येत असतो.
येतो येतो.
कधी सोसाट्याचा वारा, कधी
काय ईज वारा जोरात असतो.
विजांचा गडगडाट, कधी गारपीट होते मोठ्या प्रमाणावर.
मोठं होते होते.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करता?
आम्ही तसंच बसतोय, काय करत नाही. आम्हाला काय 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 आमच्यावर परिणाम होत नाही. आम्हाला देवाची साथ आहे. आमचा देव आमच्या पाठीशी आहे. आम्ही आमचा बिरोबा.
कुठला दिवसात आहे?
बिरोबा आमच्या संगती आहे. आम्हाला काय होत नाही. ईजवार आमच्यापाशी येत नाही, साप किरडू आमच्यापाशी येत नाही. आमचा आम्ही आहे तसं आम्हाला देवान दिले सांगितले तसं आम्ही करतो. त्या पद्धतीने आम्ही राहतो.
या घोंगड्याचा काय फायदा होतो तुम्हाला?
घोंगडा पाऊस आला तर अंगावर घ्यायला लागतंय. तुला सांगतो, झोपा संध्याकाळचं अंगावर घ्यायला लागतंय. म्हणजे घोंगडा खांद्यावर आमचं काय नसते. कुठं जर चाललं तर खांद्यावर घोंगडं असते. पाहुण्या गावाला निघालं तर घोंगडं खांद्यावर.
पण जर दाट पाऊस असेल तर काय करताय?
असं पण पाला मारायचं, पालात बसायचं, म्हणजे हे असं छकड्यात बसायचं, पिल्ली अशी धरायची खाली.
मग रात्र रात्रभर जागून काढावं
रात्र रात्रभर जाऊन काढायचं. एक पायावर असं बसायचं, एक असं काठीला तकेरून ते असं रात काढायला. या जनावर काहीतरी येते, लांडगे येते, काय येते, चोऱ्या आणि होत्या आता ते चोऱ्या आणि करा येत्यात. मग आम्ही ते काय आपलं बकरी रखवाली करतोय, बकरी सांभाळायचं काम करतोय.
सोबतीला कुत्री वगैरे असतात?
कुत्रे आहेत की, कुत्रे आमची प्रत्येकाची एक दोन एक दोन कुत्रे आहेत. कुत्रे आमची कुत्रे असतात. लांडगे बिंडग्यांनी काय असं आले तरी बी कुत्री पाठ लागतात. चोराला काही देत नाहीत, अशी करतात. कुत्री बी आहे चांगली. आमचा हे जन्म आमचा असा आहे बघा.
मामा, तुम्ही आम्हाला सांगा की ही जी शेळ्या मेंढ्या घेऊन तुम्ही बाहेर जाता डोंगराळ दुर्गम भागामध्ये, त्या ठिकाणी हिंस्र प्राणी वगैरे जे असतात ते त्यांची देखील तुम्हाला भीती असते?
असतात. भीती असते, लांडग्या ह्याची भीती असते, लांडग्यांची कशाची कशाची भीती येतो, येतो, प्रसंग जोरात येतो.
असा एखादा वाईट प्रसंग तुमच्यावर आला होता का? काय झालं होतं एखादा प्रसंग?
प्रसंग येतो म्हणजे असं ज्यावेळी एखादं जर म्हणजे लांडगं रानातलं जर शिरलं तर तुम्हाला सांगतो आमची 50 बी आणि 20 बी बकरी मारू शकतो. म्हणजे आम्ही पण जागा म्हणजे पाला झोपला असलो तरी पण ते मारू शकतोय घुसल्यानंतर. त्यानंतर आम्ही हुशार राहिलो तर मग ते करू काय शकतो नाही, एखादा दुसरं घेऊन जातो. असं करतो, येतो आणि एखादा दुसरं घेऊन जातो. याच्याशिवाय आमचं काय करतोय तो.
बरं, या या संदर्भात ते तुम्हाला कधी नुकसान भरपाई वगैरे मिळाली का?
मागच्या वर्षी मिळाली की, मागच्या वर्षी या त्याच गाडी आमच्या पिल्ली 12-13 मारली. त्याला ती तरसनं मारली.
ती
त्या भरपाई त्याला मिळाली, या सरकारकडे मिळाली.
तुम्हाला मुलं किती?
आम्हाला मुलं दोन आहेत.
काय करतात?
एक मेंढराकडं आहे आणि एक शेती करतो.
शिक्षण काय पोरांचं?
शिक्षण 12वी 12वी झाले.
मग पुढं कसं बोलले?
पुढं शिकाय त्यांनी शिकलं नाही, त्याला आम्ही तर काय करणार? आम्ही तो की शिकाय एकाला इलेक्ट्रिक कोर्स शिकला, तो काय तिकडे गेला नाही. एक 12वी केलाय, लग्न दोघांचे केलं आहे बकऱ्याकडे, एक बकऱ्याकडे लावलाय. म्हणजे
आरक्षणाचा कधी लाभ तुम्हाला मिळाला?
नाही नाही नाही, आरक्षण बिना असलं काय लाभ आम्हाला कशाचाच मिळाला नाही. कुठलाच मिळाला नाही. आम्हाला कर्ज काढायचं तर कर्ज लोक देत नाही.
का देत नाहीत बरं?
आता देतच नाहीत. नाही देतो देतो म्हणतात, पैसे आमचं घेतात नाही, आम्हाला उकरून आणि 2-3 महिन्यांनी परत करतात.
हा हा हा
मग ह्याला काय करायचं? आम्ही जगायचं कसं नाही, बकरी जगवायची कशी? ह्याला औषध पाणी आम्ही पदरचं घालायचं. लोक म्हणते काय धनगर मेंढरवाल्याकडे नाही पैसा. हे कष्ट करतोय आम्ही, रात दिवस पावसात करतोय, हे जर कुठं कोणाला माहिती?
आहे का माहिती?
पूर्वी 100-100, 200-200 मेंढरांचं म्हणजे खांड एका एका मेंढपाळाकडे असायचं. आता ही संख्या एकदम कमी कमी होताना दिसते, का बरं?
आता हिंडवायला जागा नाही, त्यामुळे काय हिंडवाय कुठे जागा आहे? हिंडूच कोण देत नाही आणि जागा कुठं आहे हिंडवायला? तरी पण आमच्या भागाला इकडे सांगली जिल्ह्याला फरक आहे. आमच्या जे भागात, आमच्या कोल्हापूर भागात आमची रानं आमच्या गुंठावर रानात बसायला जायचं. मराठ्यांच्या बसणार, मराठी आमचं काय आम्हाला चालू शकतात, आम्हाला काय बोलत नाही, काय नाही. एखादा बोलतो म्हणजे नुकसान केलं तर बोलतो, कारण आम्ही नुकसान करू शकत नाही. आमचा आम्ही हिंदुत्व पद्धतीने आमच्या आणि आमचा आम्ही राहतो.
मग तुम्ही आता एवढ्या लांबवरती चाललाय, लांब मुलकामध्ये चाललाय, घरातून काय भाजी भाकरी वगैरे बांधून घेताय?
तसलं काय काय नाही, तांदूळ चटणी मीठ एवढंच घेतोय, दुसरं काय नाही. बांधून भाकरी आमच्या पुरत नाही.
उन्हाळ्यात केलेल्या भाकरी?
नाही नाही, ते तुकडं ते घेते की वाळलेला तुकडा आता 6 महिने साठवून ठेवलेले, एक दोन एक दोन भाकरी वाळलेली ते घेतोय. एखाद दिवस लय पाऊस लागला तर ते पाण्यात भिजवतोय, त्याच्यावर चटणी टाकतोय, खातोय आणि रचारत काढतोय आणि उजळल्यावर जाण पाणी आणायचं आणि मग जेवण करायचं, खायचं आणि जायचं.
म्हणजे मेंढराच्या दुधात ती घरून आणलेली वाळली भाकरी
दूध बी आता या दिवसात निघत नसते पावसात. आता दूध नसते मेंढराची, आता पाऊस आता सगळी गाब असतात. दसऱ्या दिवाळीच्या टायमात दूध असते, आता दूध नाही. आता नाही वेळ मिळालं तर आपलं पाण्यात भिजवायचं, कमी हे करायचं, कालवायचं, चटणी टाकायचं, तेवढं खायचं, तेवढं मोठं मोठं झोपायचं. याच्याशिवाय पर्याय काय? पर्याय काय करायचं? खायचं काय? असं आहे, कोण देतोय आम्हाला काय मागून मागायचं तर गेलं तर कोण देतोय सांगा जरा.
हां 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 बरोबर. त्याचे मेंढरे गेले. दादा तो इकडे, याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे हा.
बस की, बस की, बघ जाऊन दे की.
तसलं काय सांगू नका काय. आम्ही आमचे आई वडील मेंढर राखत होते आम्ही, म्हणून आम्ही इथं बातम्या करतोय की मेंढरं म्हणजे ही आपली धनलक्ष्मी आहे. आपण तिला मेंढी माऊली म्हणतो. म्हणून तर मेंढी माऊली आणि सुखाची सावली असं म्हटलं जाते, बरोबर आहे. शेळ्या मेंढ्या नसतं तर आमच्या अंगावर कापड राहील नसतं. आम्ही देखील एवढ्या मोठ्या शहरामध्ये येऊन शिक्षण वगैरे घेऊ शकलो नसतो. आमच्याही वाडवडिलांनी हेच केले, त्यामुळे लाजायचं काय, बरोबर आहे का? मग मला सांग, तू देखील मेंढरा मागं निघालायस का? पण कशा पाहिजे तुझ्यावरती ही वेळ आली?
म्हणजे माणसं नाही गडी गावाना म्हणून औंधा आलो.
हां हां दरवर्षी जातोयस का?
नाही नाही,
पहिल्यांदाच चाललाय तो. काय अनुभव आहे तुझा?
अनुभव काय, बकरी राखायची, भोजन यायचा, वार मारायची, जेवण करून खायचं, बकरी हलवायची.
काय काय कामं करावी लागते तुला सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सकाळपासून हे भोजन यायचा, घोड्या घालायचा, वांगर लावायचं, जेवण करायचं, पाणी.
हा, पाणी
आता तुम्ही पुढं आलाय, पुढं कशासाठी आलाय तुम्ही?
आम्ही आता रान बघायसाठी बस.
रान आहे बघायचं, इथं टाकायची बकरी, पुढे पुढे जायचं, पाऊस लय हो.
हां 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 बरं. आणि मग तुमचे मेंढरू कुठे आहेत पाठीमागं?
पाठीमागं आहे.
पाठीमागे यायला.
दोन हिंदू तिथे.
किती वाजता येतात तळावर?
तरी 5-6 वाजता येते.
5-6 वाजता.
5-6 वाजता. मग तुला काय व्हायचं पुढे भविष्यामध्ये शिक्षण घेऊन?
ते नोकरी काय तर बघायची.
नोकरी बघायची आहे. मग मला सांग, तुला आरक्षण म्हणजे काय ते माहिती आहे का?
माहिती आहे.
काय आरक्षण म्हणजे?
आरक्षण मिळते असं कुठल्या समाजाला कशाबद्दल तर आरक्षण मिळते.
म्हणजे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आपल्याला ठराविक जागा ज्या आहेत त्या राखीव असतात, बरोबर? मग आपण कोणत्या प्रवर्गामध्ये आता?
आम्ही NT.
NT, बरोबर. छान, अतिशय चांगली गोष्ट आहे. आपला ST आरक्षणाचा जो लढा होता तो लढा न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून सुरू होता. मात्र सर्वोच्च न्यायालयानं आपलं जे आरक्षण आहे ते ST आरक्षण जे आहे ते एका अर्थानं नाकारलेलं आहे. काय वाटतं तुला त्या संदर्भात?
आता त्यांच्या ह्या अंदाजाने.
म्हणजे या संदर्भात काय सांगता येत नाही, पण हे जे एकूणच आपल्या समाजाचं जे विशेष करून मेंढपाळ बांधवांचं हाल सुरू आहे, त्यांना ज्या हाल अपेष्टा सहन करावे लागतात, त्याबद्दल काय सांगशील?
पर्यायच नाही हो आता. हाल हे सोसायच पाहिजे, त्याच्यावर पर्याय नाही. पाऊस पडतोय म्हणून चालत नाही.
पाऊस पडतोय म्हणून चालत नाही. या हाल अपेष्टा सहन केल्याशिवाय आमच्यासमोर कोणताही पर्याय नाही असं यानं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपल्या भागामध्ये हे मेंढपाळ बांधव येतील, त्यांना तुम्ही मायेची ऊब दिली पाहिजे, त्यांना जवळ बोलवलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत. आणि मला खात्री आहे की माझे कार्यकर्ते, माझे समाज बांधव त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत. स्थलांतर त्यांच्या म्हणजे पाचवीला पुजलेलं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये, परंतु त्याशिवाय त्यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही. गरज आहे ते आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी या ठिकाणी ठामपणे उभं राहण्याचे, त्याचबरोबर त्यांच्या हक्क आणि अधिकारांची जी लढाई आहे ती लढाई आणखी ताकदीनं लढण्याची. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.